Shri Ram stationery and general stores. आमच्या इथे शालेय वस्तू, स्टेशनरी, वह्या पुस्तके, व्यवसाय, गाईड, दप्तर, छत्री, सर्व प्रकारचे शैक्षणिक साहित्य होलसेल व योग्य दरात मिळेल. प्रोप्रायटर श्री प्रवीण नंदकिशोर पारकर. संपर्क क्रमांक 9421146282, 8888146282. पत्ता पारकर कोल्ड्रिंक शेजारी, तळे बाजार, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. देवगड तालुक्यातील किंजवडे पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळ मुंबई संचलित आदर्श विद्यामंदिर किंजवडे येथे आनंददायी शनिवार उपक्रम अंतर्गत चला गडकिल्ले बनवूया हा उपक्रम राबविण्यात आला. यामध्ये विद्यार्थ्यांनी विविध किल्ल्यांच्या प्रतिकृती तयार केल्या. याबाबत शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. स्वकलेतून विद्यार्थ्यांनी साकार केलेल्या किल्ल्यांच्या प्रतिकृतीचे प्रदर्शन भरविण्यात आले होते. आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी बांधलेले गडकिल्ले तसेच यांचा इतिहास विद्यार्थ्यांना समजावा या हेतूने हा उपक्रम राबविण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांमध्ये समाधान पाहायला मिळत होते. महाराष्ट्रातील विविध किल्ल्यांची प्रतिकृती यावेळी विद्यार्थ्यांनी तयार केली. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन प्रशालेचे मुख्याध्यापक राठोड सर यांच्या मार्गदर्शनाखाली पारकर सर यांनी केले. यावेळी प्रशालेचे सर्व शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.
नमस्कार, मी आकाश दत्तात्रय पारकर, सहाय्यक शिक्षक, आदर्श विद्यामंदिर किंजवडे. विद्यार्थ्यांनी शिक्षणासोबतच अंगी असणाऱ्या सुप्त गुणांचा विकास करावा या अनुषंगाने आज आम्ही आमच्या प्रशालेमध्ये आनंदीदायी शनिवार अंतर्गत चला गडकिल्ले बनवूया हा उपक्रम राबवलेला आहे. या उपक्रमामध्ये आम्हाला इयत्ता पाचवी ते दहावीच्या सर्व वर्गांनी उत्स्फूर्त अशा प्रकारचा सहभाग या कार्यक्रमामध्ये नोंदवलेला आहे. तसेच हा उपक्रम राबवण्यासाठी आमचे प्रशालेचे मुख्याध्यापक श्री राठोड सर व आमच्या प्रशालेचे सर्व सहाय्यक शिक्षक यांनी मोलाचे अशा प्रकारचे सहकार्य केलेले आहे.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.